लहान मुलांना नानकटाई खाणं तर खूप आवडतं, पण हीच नानकटाई पौष्टिक आणि घरच्या साहित्यातून अगदी इझिली तयार होणारी असली तर? चला तर मग ही पण रेसिपी अशीच आहे, अगदी घरच्या साहित्यातून तयार होणारी. हॅलो एव्हरीवन, किचन कोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. नानकटाई बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटीपेक्षाही कमी म्हणजे पाव वाटी रवा, या सगळ्या साहित्यासाठी एक वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी घट्ट तूप घेतलेलं आहे. इथे आपण घट्ट तुपाचाच वापर करणार आहोत. हे जर वितळून याचा अंदाज घेणं झालं तर हे पाऊण वाटी आपलं तूप होईल, पण आपल्याला इथे घट्ट तुपाचा वापर करा करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण एका चाळणीने हे सगळे पीठ एकत्र करून चाळून घेणार आहोत. पीठ चाळून घेतल्यामुळे अगदी छान हलकेपणा पिठाला येतो. त्यामुळे दीड वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी रवा घे जो घेतलेला आहे मी तो चाळणीमध्ये टाकून अगदी चिमूटभर मीठ आणि पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर जी आपण केक बनवण्यासाठी यूज करतो ती बेकिंग पावडर टाकून सगळं अगदी छान असं मी चाळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ते साईडला ठेवून एका वाटीमध्ये अर्धी वाटी तूप आणि एक वाटीची पिठी साखर आपण घेतली होती ती मिक्स करून छान फ्लफी होईपर्यंत आपण छान फेटून घेणार आहोत. हे फेटण्यासाठी अगदी तीन ते चार मिनिटांचा वेळ लागतो. तीन ते चार मिनिटात अगदी छान फ्लफी अशी आपली क्रीम बनून तयार होते. ते आपण दा मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपण विस्करच्या साह्याने छान असं फेटून घेणार आहोत. फेटल्यानंतरचा कलर आपण पाहू शकतो, अतिशय छान कलरही चेंज होतो आणि अगदी छान असं हलकं होतं पूर्ण हे मिश्रण. छान असं आपलं मिश्रण बनवून तयार आहे. हे लगेच आपण जे पीठ चाळून घेतलं होतं त्यामध्ये काढून घेणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात पौष्टिक अशी ही नानकटाई बनवून तयार होते. बाहेरची मैद्याची खाण्यापेक्षा आपण घरीही गव्हाची पीठ पी गव्हाच्या पिठाची केलेली अग अगदी छान हेल्दी आणि आपण मुलांना डेली खाण्यासाठी देऊ शकतो आणि तेवढीच टेस्टीही बनते. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी हलकं आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. खूप आपण कणिक मळतो त्याप्रमाणे दाबून मळून घ्यायचं नाही आहे. आणि इथे आपण तूप वगैरे जे टाकलेलं सगळं प्रमाण आहे ते आपण पाहू शकतो. अगदी छान असा लगेच गोळा तयार होत आहे, म्हणजे आपलं प्रमाण अगदी छान पडलेलं आहे. आणि अगदीच कोरडं वाटत असेल तर एखाद चमचाभर तूप आपण अजून टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मळायचं आहे.
त्यानंतर मी दाखवलं त्याप्रमाणे आपला गोळा म्हणून मळून तयार आहे. त्यातला अर्धा गोळा मी घेतलेला आहे आणि आपण लाडू करतो त्याप्रमाणे आपण छान दाबून घेणार आहोत. पण अगदी लाडूला आपण जोर देऊन दाबून घेतो तेवढं जास्तही आपल्याला दाबायचं नाही, अगदी हलक्या हाताने दाबायचं, गोळा करून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. इथे मी अजून एक नानकटाई बनवून दाखवत आहे. आपण पहिली नानकटाई पाहिली असेल, अतिशय छान बनली आहे. दुसराही गोळा छान मळून घेतले घेतले दाबून घेतलेला आहे मी आणि अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेणार आहोत आपण. यामध्ये बेसन पीठ, रवा आणि तुपाचं प्रमाण असल्यामुळे थोडंसं भुसभुशीत असं त्याचं मिश्रण तयार होतं. खूप अगदी कणकेसारखा गोळा बनवून तयार होत नाही. आणि इथे आपण अगदी साध्या पद्धतीने म्हणजेच आप्पे पात्रामध्ये नानकटाई बनवणार आहोत, त्यामुळे अगदी ओव्हन नसला तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवा अगदी छान गरम झाला की पूर्ण लो फ्लेमवर आपण गॅस करून आप्पे पात्र त्यावर ठेवून झाकून घेणार आहोत. आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी इथे मला बेक करण्यासाठी पूर्ण वीस मिनिटांचा वेळ वेळ लागलेला आहे. अगदीच पंधरा मिनिटात छान असं बेक होत नाही, त्यामुळे पूर्ण वीस मिनिट मी हे छान बेक करून घेतलेलं आहे. आणि पलटताना आपण बॅक साईडनी कलर पाहू शकतो, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आणि नानकटाई आपण ही पाहू शकतो, अतिशय छान हलकी दिसत आहे, अगदी मऊसूद आणि छान अशी टेस्टी नानकटाई बनते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळ्या नानकटाई मी पलटून घेत आहे. आपण पाहू शकतो अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे वीस मिनिटांनंतर आणि मग पलटून घेतलेले आहेत. आणि ती पलटलेली नानकटाई तसंच गरम तव्यावर आणि आप्पे पात्रात मी ठेवून दुसऱ्या साईडनेही शेकलेली आहे. अगदी गॅस चालू करून ठेव शेकलेली नाही आहे, फक्त गॅस बंद करून गरम ह्याच्यावरतीच आपण शेकून घेतलेली आहे. इथे मी नानकटाई फोडून दाखवलेली आहे. आपण पाहू शकतो अगदी सॉफ्ट टेस्टी टेक्स्चर आपण पाहू शकतो, अगदी छान बेक झालेली आहे आतपर्यंत आणि अगदी जाळीदार दिसत आहे. Thank you so much.